कमी नाही लावले. माल पहा ना तुम्ही टाका. माल पहा. पाहिलं ना. माल काय आहे? मला तेच पैसे लावले ना. त्याला मग दोनशे रुपये माल भेटणार, दीडशे नाही भेटणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा पाच ते साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ सव्वा पाच साडेपाच पासून तर आपण सहा सव्वा सहा साडेसहा वाजेपर्यंत घेणार आहे. तर बाजारभावाची काय परिस्थिती राहते मित्रांनो जाणून घेऊ. आजचे बाजारभाव परिस्थिती मित्रांनो खूप गंभीर आहे. दुपारी पण आपण व्हिडिओ बघितला तेव्हापासून डाऊन होते, पण बाजारात आज आवक आहे मित्रांनो. काल या टायमाला जवळपास सहा ते आठ लाईनीची आवक झाली होती, पण ती आवक आज थोडीफार म्हणजे बऱ्यापैकी आहे. आता पण जवळपास सहा लाईनीची आवक आहे, परंतु आवक जाऊ पण राहिली, शेतकरी देऊ पण राहिले माल आणि बाजारभावाची परिस्थिती मित्रांनो गंभीरच होत चालली. बघूया आजचे बाजारभाव दुपार संध्याकाळचे काही बाजारभाव सुधारे का. आवकेचा विचार करता मित्रांनो आवक आता सध्याला एवढी आहे, पण ती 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 एक नंबरची लाईन आहे, ती पूर्ण जवळपास संपतच आली आहे. इकडे आवक येतेच आहे. इकडे मेन गेट आहे, हा मेन गेटपासून आवक येऊच राहिली बऱ्यापैकी. बघू बाजारामध्ये मंडीमध्ये जाऊन बघू आजचे बाजारभाव परिस्थिती. आणि मित्रांनो, तुमच्याकडे टोमॅटो कधी चालू होणार आहे किंवा आता चालू असलेले प्लॉट तुमचे कधी संपणार आहे ते पण कळवा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना ज्यांचे काहींचे प्लॉट चालू व्हायचे त्यांना अक्षरशः जो खर्च आहे तो खर्च थांबवण्यापेक्षा थोडे थोडे पावडर मारतील या हिशोबाने. तुमच्याकडे जर प्लॉट असतील तर ते कधी चालू होणार आहे आणि टोमॅटोचे तुमच्याकडे तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यातून दुसऱ्या तालुक्यातून बघत असाल तर तुमच्याकडे टोमॅटो बाजारभावाची परिस्थिती पण कळवत जा आपल्या कमेंटमध्ये, म्हणजे जेणेकरून आम्हाला पण एक अंदाज येईल का इथले बाजार बरे आहे का इतर ठिकाणी इथं कमी, इथं आवक वाढल्यामुळं बाजारभाव कमी झाले का बाकीच्या ठिकाणी पण तीच परिस्थिती ती एकंदरीत आपल्याला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजची मंडीमधील बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला शेवटपर्यंत सगळे बाजारभाव आणि शेवटला परत आपण सरासरी एक अंदाज देणार आहे. धन्यवाद. दूर खुर्द काय भाव दिला जी टी सीने?
दोनशे दहा.
दो सौ दस रुपये.
दोनशे दहा.
हा.
ठीक. कोणता माल?
लोकल.
अरे मान.
चला बसा.
जाऊ दे.
लोकल मीडियम मासा है का तुमचा? बीस किलो माप दो बस.
वीस किलो
चलो बंद करो.
दोनशे वीस कॅरेट आहे का? दोनशे ना अकरा.
पहिले दोन तीन गाड्या जा, हं? तिकडे भाव कमी व्हायला लागला माझ्यापेक्षा कमी, तर मग माझ्याकडे.
जा. कुठला माल दादा?
रेडगाव.
रेडगावच्या. अरे मनवा रेट किती कुठे चालू आहे आता सध्या?
अरे मग तिसरा कुठं
तिसऱ्या कुठलाच बाजार पडले बा.
तिसरा काढला तर बाजार.
आधी काय भाव दिले होते काल परवा तेरवा?
परवाच्या दिवशी गेलो होतो तीनशे एक्केचाळीस रुपये,
आज लय मोठा फरक पडला, दीडशे रुपयाचा फरक पडला.
एक दीडशे रुपये
काय वाटतं म्हणजे माल आता तुमच्याकडे जास्त चालू होणार आहे का बऱ्यापैकी आवरत आले आता?
चालू झाले आता नवीन प्लॉट, जुने प्लॉट संपले, नवीन चालू झाले,
हा ना, म्हणजे चांगले बऱ्यापैकी चालू झाले भाऊ.
बऱ्यापैकी चालू झाले.
ठीक आहे, चालू.
आवक वाढण्याचा टाइम म्हणजे माल वाढण्याचा टाइम आणि मार्केट कमी झाले.
हा, कुठे चांगले चालू झाले भाऊ बऱ्यापैकी.
हो, चांगलं चालू झालं. दोनशे वीस
दोनशे वीस. माल सुपर आहे असं.
काय लावायचं?
हा काही तीन एकशे
हा हा खाली करायचा भाव राहील.
हा, काय लावायचं?
तीन एकशे काही
माग लावायचं.
दोनशे साठ सत्तर चालू आहे. दोनशे एकवीस पलटी पेमेंट कॅश.
हे बांगलावाले काही हे नाही, बांगलावाले तिकडे जाऊन तेच करत्या. दोनशे एकवीस एकतीस माझ्या मित्राचा माल गेला, त्याला मी म्हटलं काय रे काय भाव दिला, दोनशे सत्तरनी गेला आणि दोनशे एकवीस रुपयांनी खाली झाला.
दोनशे अकरा नाही खाल्लं, दोनशे अकरा नाही खाली झालं.
हा
काय लावा बोला, योग्य योग्य बोला, पटकन जा.
येतो लोकल आहे आपलं
बोला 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 बोला. मला असं जन पूर्ण कॅरेट किती आहे?
माल तुमचा आहे, विचार करा आणि चांगल्या भाव दे.
दोनशे वीस दोनशे वीस
करा
एकच वकील आहे, सहा गोलटीने गेले बाई, इथंच गोलटी कोपऱ्यात.
जा, करा खाली.
आम्हाला खाली करायचा भाव राहील ना, मी तुम्हाला दिला
दोनशे वीस. दुसरी गाडी असेल.
एक गाडी इथं उभी
येऊ.
किती कॅरेट आहे?
तीन नंबर गेला
क्या लगाना?
कुठला?
दो सौ इक्यावन, दो सौ इक्यावन का यार वही है.
फिर कितना चालू है अभी?
मीडियम माल है, एक सौ सत्तर अस्सी रुपये चालू है मीडियम माल का.
सत्तर अस्सी और बढ़ेगा
बढ़ेगा दो सौ तीस दो सौ चालीस.
तो हमारा ज़्यादा मीडियम है क्या?
फिर ये पावना का है.
कुठला माल दादा?
भालू
बालूर, तालुका चांदवड, नांदगाव का?
नांदगाव.
आवरत आले का तिकडे प्लॉट?
नाही नाही, अजून आहे, अजून अर्ध्यात.
ठीक आहे, यांना सांगा कॅरेट.
कैरेट पंचानवे लगाओ ना, ढाई सौ.
बंगला चालू ढाई.
हाँ, तुम्हारे हिसाब से तुमने कहा दिया मेरे को
तेजाली
नाइन्टी फाइव.
एकशे एक्क्याऐंशी रुपये.
दो सौ इक्कीस लगाओ.
सौ पर लगने का इक्यानवे बोलोगे तो वो भी ना.
जाओ खाली करो, खाली हो जाएगा. दस बीस
कुछ ना होने का माल ऐसी दे, जैसा माल है ऐसा दे, एक रुपया कमी नहीं.
इससे बढ़िया माल लेते हैं, ऊपर से जाके देखो. दो सौ ग्यारह लगाओ लास्ट.
दो सौ भी ना होने का. क्वालिटी ना अपना लोकल काम है.
मैं का लोकल ही.
हाँ, लोकल इकहत्तर इकसठ रुपये.
खाली कर जा, खाली हो जाएगा मार्केट.
एकशे एक्क्याऐंशी रुपये.
तो उसको बोला, उसने बोला दो सौ ग्यारह लगा दो सौ ग्यारह खाली होना, उधर का दो सौ ग्यारह दो.
हाँ? शेवट. कोर्ट खाली हो रहा है बाप. पैसे नहीं सब है, जो मांगने का वही बोलने का, ज्यादा नहीं बोलने का. फिर सौ जाए एक की वक्कल सौ जाए. हाँ, लोकल
मार्के मालाचा घ्या मार्के मालाचा व्हिडिओ घ्या जा मला लोक दिसे.
एम आर तीन नंबर लाईन. हा, अकरा नंबर लाईन.
या मार किती लावले
लावले ना दोनशे एकतीस रुपये लोकलला.
लोकलला? दोनशे एकतीस.
वरती.
चांगला कलर आहे. कुठला माल आहे?
चांदवड जोपूळ.
पावती संपली, शेवटचीच पावती होती. शेवटचीच होती पावती.
नाही, त्यांचं काही नाही काम.
नाही, त्यांच्याकडून हजार बारा झाले दररोज येतात.
<laughs> जाऊ द्या. माऊली शाहूला काय भाव मागितलं? कुठले माल? कानमंडळे. आणि याला दोनशे एकसष्ट रुपये. ठीक आहे. शाहूला आज डिमांड कमी झालं का?
नाही नाही, कमी जाळ्या आहे ना.
बरं, जाळ्या कमी त्याच्यामुळे नाही.
तरी आहे की दहावीस आणि घालची तू ते करतो तसं.
दहा बीस काही नाही आणणे के बिलकुल.
ये गोल्टी पाय गोल्टी सात कॅरेट गोल्टी काढी, सात कॅरेट.
किती लावले हो?
सात कॅरेट गोल्टी काढी. एकशे नऊ.
एकशे नऊ झाले का भाव?
दोनशे एकाहत्तर पाहिजे सांगितलं ना मग त्या
माल सगळा असंच निघेल का खाली?
दोनशे एकसष्ट.
चलो आप मैं बता रहा हूँ, दो नंबर शौचालय समोर, इधर से जा, दो नंबर शौचालय के सामने एक नंबर गली, लास्ट का गला. जाओ जल्दी से एकदम.
देवळा सटाण्याचे. दोनशे किती? दोनशे किती?
दोनशे एक्क्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी दिले का? ठीक आहे, दोनशे एक्क्याऐंशी रुपये. लोकल आहे का? लोकल आहे ना? चिंचोरे कुठं?
माल निघेल.
हा का? किती सांगितले रेट?
धुळ्याचे ना? काय रे, धुळ्याचे ना?
दोनशे रुपये मागितलं. किती
आडनाव धुळे आहे का?
मागितलं? कोण शेतकरी तुम्हीच आहे का?
शेतकरी मागितलं अडीचशे.
बर, ठीक.
सांगितलं दोनशे, दोघांमध्ये फायनल होईल.
ओके.
दोनशे वीस.
हे दोन लाल आहे का सगळे असे? दोन लाल आहे काढले. बर.
अरे तुला अडीचशे रुपये पाव देऊन तिला तीस तीस चाळीस रुपये उडवायला चालतील का? व्यवस्थित सांगितलं तुला पैसे आम्ही जे मार्केट रेंज चालली तीच सांगितली ना. याच्यात मिडियम माल भरपूर निघाल. तुला दाखवला ना काढून दिले मग तुम्ही. बघ काय करतो.
चिंचोरे वणी.
मीडियम माल.
हा, नमस्कार.
मीडियम माल आहे, खाली होईल जा. दीडशे रुपये दीडशे रुपये लागून जातील.
माल मिडियमच आपला.
तुम्ही काढा का टेन्शन नका येऊ.
तिकडे जाऊन जाऊन दहा पाच.
तेच बघा, ते ते करतो.
ते आपण काही खोड काही सोडायची तो आपला काय शिक्का आहे.
हा, मग. शिक्का आहे तो.
जन्मसिद्ध हक्क.
मार्केटचा नियमच आहे, ते काय करणार आम्ही, काय करणार?
हे बंद केलं पाहिजे हो.
हा, हे बंद केलं पाहिजे तुम्ही.
भाऊ, काय मार्केट तर लय डाऊन झालं.
अवघड परिस्थिती आहे मार्केट.
तुम्ही आहे ना, बरं का, तितका सारखा घालून आणू नका, एकदम व्यवस्थित मला ना ते म्हणजे ते होईल कमी.
काय हा.
आता एक्सपोर्ट घाले आई.
काय भाव खाली गेले मोठे?
मोठा गेला साडेतीनशे रुपये.
साडे अडीचशे, दोनशे पन्नास रुपये एक्सपोर्टला बांगलाला गेलं का?
सॉरी सॉरी दोनशे पन्नास रुपये. जावा.
हा ती एकशे एकसष्ट दिला.
हो, हा एकशे एकसष्ट.
हो, चालेल चालेल,
मास्टरच्या गाड्यावर जायचं, पैसे रोखते. माहिती आहे, माहिती.
जाऊ दे.
मग
टोटल सुपर क्वालिटी दोनशे एकावन्न रुपये लोकल पलटी.
सगळा माल असाच.
लोकल आहे गो लोकल आहे गुवाहाटी, गुवाहाटीला आहे.
ते दहा वीस रुपये इकडे तिकडे होईल. गुवाहाटी गुवाहाटी दहा वीस रुपये इकडे तिकडे.
जाऊ द्या.
लोकल एक्सपोर्ट असेल तर एक्सपोर्टचे भाव सांगू राहिले माणूस. होईल का? लोकल मध्ये काय भाव द्यायचे? लोकल मध्ये
शेट
ओ शेट, ओ शेट, इकडे आमचे.
शेट
हो, चालू झाले तुमचे?
ए मित्र बोल.
ओ शेट बोला ना.
नाही होणार. लोकलचं आहे आपलं काम, कॅरेट पलटी आहे.
राहू दे कॅरेट पलटी.
राधाकृष्ण ते नितीन दादा सोनवण्याचं काम आहे. जाऊन डायरेक्ट पलटी मार. काय लावून तू बोल. एकतीस लाव, दोनशे एकतीस.
माल चांगला आहे ना, माल चांगला आहे.
बाय माल तुमचे सोन्यासारखे माल आहे, पण पुढं बी बाजार नाही, इडं बी बाजार नाही, आम्ही काय करणार? आम्हाला लाजा वाटू राहिला ते रेटमध्ये मागायला.
मग आता काय करणार आहे आता आम्हाला?
बरोबर.
गोल्टीचे रेट झाले, गोल्टीचे गोल्टी साडेतीनशे चारशे पर्यंत आपण गोल्टी घेतो, पण आता परिस्थिती तशी आली तर काय करणार आहे?
महिन्यापूर्वी गोल्टी गोल्टी चालू होती. हम्म
ही बी येते, ती बी येते, हजारची बाजार राहते, शंभरची बी येते, चालूच राहतं मार्केट. बरोबर आहे का? अडीचशे रुपये लावून देतो लोकलमध्ये पलटी मारा.
एकाहत्तर लाव, जाऊ दे.
ऐका माझं, जाड्या बोला, जाड्या बोला किती कर लोकलमध्ये टाका.
नाही नाही, एकाहत्तर लाव, पूर्ण माल तर ऐंशी जाळे. नाही, लोकल मध्ये डायरेक्ट एकाहत्तर लाव.
माझ्या गाड्यावर फक्त जाऊन बघा, हे सगळ्यात हायस्ट पावती देऊ राहिलो तुम्हाला.
म्हणतो ते गाड्यावर जाणार आहे.
तुम्ही जाऊन डायरेक्ट पलटी मारा धरा.
एकाहत्तर लाव, नाही नाही, एकाहत्तर लाव.
नाही
अहो थोडे माल नाही भेटणार शेट तुम्हाला. माल आहे तसं आहे.
एकसष्ट.
जा, एकसठ लावून
एकाहत्तर लावा.
बर का,
आता बाण ठेवा पाच तिकीट मध्ये
लावा ना.
एकाहत्तर लावा बर का.
असं नाही. ऐका तुम्ही,
जास्त नाही अपेक्षा.
एकाहत्तर लावा.
अहो आपा मी दोनशे तीस चाळीसच्या वर माल नाही घेऊन राहिलो. माल आहे तुमचं सोन्यासारखं म्हणजे अडीचशे परत परत दहा रुपये वाढून दिले तुम्हाला.
तिकडे जाऊन काहीच कमी होणार नाही, तिकडे जाऊन काय होणार नाही ना.
तुम्ही जाऊन साफसुथरा माल कशाला करणार?
माल साफ सुथरा घेऊन
जाऊन खाली करा जा. वीस किलो काटा द्या फक्त.
काटा आहे हो, काटे
हे तुमचं शेतकरी भवन, बरोबर? शेतकरी भवन.
गा किती
योगेश भाऊ.
लावला लावला.
काय?
दोनशे एकाहत्तर रुपये बांगला.
नाही ना, नीट लावा ना.
लावला. आपल्या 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 तेवढी ताकद तेवढी लावून दे.
अहो, माल फिनिशिंग आहे योगेश भाऊ.
काही हरकत नाही. माल फिनिशिंग आहे म्हणूनच घेतला ना. माल आहे, माल मालालाच आहे ना.
नया माल I F C नहीं चलेगा क्या?
पावती दिले तुला, पावती एक्सपोर्टची दिले तुला, एवढं लक्षात राहू दे.
बरं का, पावती कुठली दिले तुला मी? हा.
खाली उतर. हा कमी नाही लावली. माल पहा ना शेठ, टाका. माल पहा. पाहिलं ना? माल काय आहे? मालाचेच पैसे लावले ना. त्याचा मग दोनशे रुपयाने माल भेटणार, दीडशे नाही भेटणार.
किती लावले?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी त्यांनी लावलं, दोनशे सत्तर मी लावले.
बांगला आहे का?
गुवाहाटी. येस बाबा.
किती लावलं? एक बी एक एस
एक एस.
एक
झाले कितना?
एक सौ पंद्रह.
बोलिए यार.
लगा क्या है?
दूं वही?
क्या है?
वही दूं?
हाँ?
जो बोला वही दे देता हूँ.
नहीं, वही नहीं है.
फिर?
इक्कीस लगा.
कितना? दोनशे एकवीस.
हाँ, दो सौ इक्कीस.
लावले किती? मीच नाही काला थाक जाके द्या.
एक सौ इक्यासी.
एकशे एक्क्याऐंशी रुपये लावला. तुम्ही दोनशे एकवीस रुपये सांगितले. कुठला माल दादा आपला?
बडाना.
रायपूर बडा.
रायपूर.
प्लॉट आवरत आले का तिकडे?
आवरत आले.
मीडियम साईज माल.
मीडियम साईज, पंधरा सोळा कोडा आहे.
नंतरच्या लागवडी काही चालू होणार आहे?
नाही, नंतर नाही.
नाही ना? ओके, चालेल चालेल. भाऊ, काय परिस्थिती आहे आजची मंडी?
भैया देखो, बाजार दो सौ के आजू बाजू खेल रही है. अब जैसे ये पंद्रह वो खुड़ा है तो एक सौ सत्तर, अस्सी, साठ के बीच में. इसके ऊपर का माल दो सौ और इसके ऊपर का माल दो सौ बीस, तीस, चालीस, पचास रुपये.
ठीक आहे.
जैसे बांग्ला वाले ढाई सौ रुपये है ना, बाकी गुवाहाटी वाले सवा दो सौ, दो सौ ऐसा.
ढाई सौ तक.
लोकल दो सौ के अंदर है, डेढ़ सौ से लगा के दो सौ.
ओके. ठीक आहे. तर मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती मंडी परिस्थिती बघता जवळपास कालच्या तुलनेत आजचे बाजार बाजार भाव तर नाही म्हणता येणार, पण आवक थोडी मित्रांनो कमी, बाजार भाव थोडेफार बदल झाला आहे. म्हणजे जे दोनशे दोनशे सत्तर, दोनशे एक्क्याऐंशी रुपयेपर्यंत बांगलाच्या पावत्या देऊ राहिले. गुवाहाटी माल जे आहे ते चावर दोनशे अडीचशे रुपयेपर्यंत. मित्रांनो, सरासरी मंडी परिस्थिती जी आहे, मीडियम माल जे जुने माल झाले ते एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, दीडशे रुपयापासून तर अडीचशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. मित्रांनो, संध्याकाळची सहाची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.